आज चाकूर कार्यालय तहसील या ठिकाणी, भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी महामानव डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे उलटी करून असं लटकवण्यात आली. त्या प्रकारे या कार्यालयाच्या वतीने विटंबना करण्यात आली. तर या ठिकाणी तहसीलदार साहेब व त्या डिपार्टमेंटच्या गवई मॅडम यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की दोषीवर लवकरात लवकर अशी कठोर अशी कारवाई, कायदेशीर अशी कारवाई करून त्यांना शिक्षा व त्यांना निलंबनाची कारवाई करण्याचं आश्वासन आपल्याला या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी व गवई मॅडमनी दोघांनी पण दिलेलं आहे. त्याचा पंचनामा करून रितसर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं कार्यालयाच्या वतीने प्रतिमेचं पूजन करून सन्मानपूर्वक त्याच्या पुष्पहार अर्पण करून त्यांचं पूजा करण्यात आलेली आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की लवकरात लवकर या दोषीवर कठोर अशी कारवाई करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या वतीने तालुकाभरच नाही, जिल्हाभर, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. जय भीम.
आता एका पावत्यावर कादंबरी लिहिली गेली, ज्या कादंबरीवर या भारत देशातील 3 कोटी लोक PhD करतात, अशा महामानवाच्या प्रतिमेस उलट टांगून या तहसील कार्यालयामधून भूमी अभिलेख या ठिकाणी उलट प्रतिमा टांगून त्यांच्या प्रतिमेचा अवमान करण्यात आलेला आहे. तरी रितसर आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे आणि जो कोणी त्याचा दोषी आहे त्याला 12 तासाच्या आत निलंबित करावे ही मॅडमना आम्ही बोललेलं आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं खाली उतरावून घेऊन त्यांचं पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही तहसीलदार साहेबांना व गवळी मॅडम यांना दोघांना पण रिक्वेस्ट केलेली आहे की याचा जो कोणी दोषी आहे त्याला लवकरात लवकर निलंबित करावे ही नम्र विनंती करून आम्ही खाली आलो आहे. आणि जर नाही केले तर या पूर्ण महाराष्ट्र तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही आंदोलन छेडणार असं आम्ही त्यांना आवाहन दिलेलं आहे. जय हिंद, जय भारत.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.